पिस्ता.
पिस्ता आदमी कितना भी खाए आदमी पिस्ता है. काय बदाम कितना भी औरत बदाम. टायगर ग्रुप पुण्याचा बुलंद आवाज केशवभाऊ रागपसरे आज यांनी आम्हाला इन्व्हाइट केलं. सो गाईज बघितला तुम्ही लोकेशन, मंदिर किती भारी आहे. हे जर तर कुल्फी आणि तोंड आहे त्यामुळे घ्यायला लागत नाही. So hello guys, welcome, good morning and कसं काय, मी आलोय पुण्यामध्ये स्वामीनारायण टेम्पलमध्ये आलोय आणि इथं तर गाईज प्रॉब्लेम असा झाला आम्ही लवकर आलोय आणि चार वाजता उघडणार आहे मंदिर.
मिनी अयोध्या.
सो आता आम्ही इथलं तुम्हाला व्ह्यू दाखवतो. दर्शनचं बघू काय काय होतंय. दर्शन माझ्या वर्गात होता आणि आता आम्ही जातो, शूट वगैरे करतो, जरा फिरतो बघतो आणि तुम्हाला पण व्ह्यू दाखवतो, सोबत राहा. आता आम्ही पहिला एंटर करायच्या आधी उसाचा रस पिला मी ना मस्त की ह्यांनी वडापाव वगैरे खाल्ला.
चला, आम्ही पण आईस्क्रीम खाल्लं.
तुम्ही असं खाल्ला, मी तर उसाचा रस पिला, जरा एनर्जी आली.
सुजाता मस्तानी.
हम्म
सुजाता मस्तानी.
चला सुजाता, सो चला व्ह्यू दाखवतो तुम्हाला आता. बघा कसला भारी व्ह्यू आहे, कुठला व्ह्यू आणि हे बघून काय कुठलं मंदिर आठवलं तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये. गाईज मंदिर बघा किती भारी आहे. खाली जाऊ शकत नाही ॲक्च्युली, कारण की त्यांनी परमिशन देत नाही. चार वाजता ओपन होते तेव्हाच जावं म्हणल्यात, त्यामुळे तुम्हाला एवढ्या लांब दाखवायला लागले. सो आपल्या
म्हणतात तुम्हाला जर सोडलं तर तुम्ही मला तुमच्याकडे कामाला ठेवणार आहे काय?
दहा हजार रुपये पेमेंट आणि दोन टाइमचं जेवण.
असं म्हणाले त्यांनी काय,
जेवण एवढं रिस्क आहे आपण जर जाऊ तर.
अरे बापरे. सो त्यामुळं आम्हाला आत त्यांनी म्हणाल जावा, पण हे तुम हे त्यांची रिक्वायरमेंट आहे, दहा हजार पेमेंट आणि दोन टाइमचं जेवण आहे ना मंथली.
तुमच्याकडे ठेवा मला.
मग म्हणलं आम्ही इथंच बरं आहे, <laughs> चार वाजता उतरतो खाली, काही टेन्शन नाही ना, काही नाही, आम्ही दोन दिवस राहील इथं.
तंबू टाकून दोन दिवस राहिला काय?
<laughs> मग त्यांची नोकरी जायला नको, त्यासाठी थांबले आम्ही इथं. आता ऊन तर लय आहे तसं पण, पण भारी आहे लोकेशन काय आहे यार.
एक नंबर लोकेशन आहे.
तर आता आम्ही घेतले आईस्क्रीम आणि मिरिंडा. मी घेतले मिरिंडा आणि साईने काय घेतलंय पिस्ता.
अं, कुल्फी आहे, मँगो.
मँगो तुला दिलं का पिस्ता?
मँगो.
अरे पिस्ता आदमी कितना भी खाए आदमी पिस्ता है.
हा, पिस्ता आहे, पिस्ता.
काय बादाम कितना भी औरत बादाम कितना भी खाए पिस्ता आदमी है ना. इकडे पण घेतलंय शिवनं कुल्फी. हिचं तर कुल्फी आणि तोंड आहे त्यामुळे घ्यायला लागत नाही. काय डायलॉग आहे इकडे पण दिसते. सो आता आम्ही थांबलो अजून टायमिंग व्हायसाठी. टायमिंग झाली की मग आम्ही आत एंटर करणार.
घे.
कुठं आहे मिरिंडा? माझ्या हातात एक टेक दिल नाही पूर्ण हातावर सगळं बघून. फायनली आता वाजल्या चार आणि आम्हाला आत यायची परमिशन मिळालेली आहे. सो आता आम्ही सगळे मिळून बाहेर थांबलो होतो, ते सगळेच आत गे आत चाललोय. तुम्हाला आता मंदिर बघायलाच मिळेल, दोनच मिनिटं थांबा. गाईज मंदिर बघा किती भारी आहे आणि लोकेशन बघा कसे भारी आहे. एक नंबर मंदिर हे आहे, सगळी डिझाईन बघा ह्या साईडला. आत्ता सोडल्यात, आता सगळी एंटर केलं आम्ही आत. किती मोठं आहे दर्शन घ्यायसाठी.
आता आम्ही वर चाललोय. ओ इथं आज जास्त कॅमेरा अलाउड नाही, त्याच्यामुळं आम्ही जास्त दाखवू शकत नाही. सो गाईज बघितला तुम्ही लोकेशन, मंदिर किती भारी आहे. चटके लागणार. हे बघा चटके लागतात म्हणून हे हातरले. मंदिर बघितला तुम्ही कसं आहे, बाहेरूनच दाखवलं, आता जास्त दाखवता आलं नाही कारण की आत परमिशन नाही आहे जास्त दाखवायची. बाहेरचं लोकेशन कसं आहे नक्की सांगा. आम्ही आता कॅब बुक करून जाणार आहे सगळेजण. Bye bye.
हाय.
गाईज आता आम्ही निघतोय, रिक्षातून गेलेत पुढं अनन्या, रोहिणी आणि साई, आणि आता आम्ही चौघजण आहे. तो कॅब बुक करणार आहे आता शिव इथं, आणि आम्ही निघतो. चला तोपर्यंत आम्ही आता इथं बाहेरच्या हॉटेलमध्ये बसतो. चल जाऊया. तर घरी आलो आम्ही आणि फ्रेश झालो. सो आता आम्ही चाललोय बड्डेला.
वहिनी, आम्ही जेवायचं, तुम्ही नाही जेवणार?
पाहुणे आधी.
तो गाईज तर तुम्हाला तर माहितीच आहे आम्ही कुठं आलोय. टायगर ग्रुप पुण्याचा बुलंद आवाज केशवभाऊ राखपसरे आज यांनी आम्हाला इन्व्हाइट केलं. त्यांची मुलगी प्राचीचा बड्डे होता. सो बड्डे एक नंबर झालाय आणि तुम्ही यांना बघितलं असणार, आम्ही विशेष दिलताय त्यांना बड्डेच्या लास्ट टाइम, व्यंकटेशला पण आणि दादांना पण. सो खूप भारी वाटलं आम्हाला बोलवल्याबद्दल, thank you so much. घर पण स्पेशली मला लय आवडले तुमचं, एकदम डेकोरेट भारी केले छान, thank you so much.
नमस्कार. आज पायल रागपसरेच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आमचे मित्रबंधू केशवभाऊ रागपसरे, पुण्याचे साहसिक टायगर ग्रुप, ह्या निमित्तानं त्यांनी आम्हाला इथं इन्व्हाइट केलं. त्याबद्दल मी चिरंजीव पायलला भरून आशीर्वाद देतो आणि केशवभाऊ रागपसरे, आमच्या वहिनी यांचं मी आभार प्रकट करतो. तसेच समस्त रागपसरे परिवाराचं मी अभिनंदन आणि आभार मानतो. धन्यवाद.
आम्ही पहिला आलतो आणि रोहिणी, साई आणि प्रिया लेट आले, त्यामुळे आता बसले जेवायला त्यांनी. आम्ही आमचं जेवण वगैरे झालं, मस्त बिर्याणी खाल्ली आम्ही. Guys, तर आत्ता आम्ही घरी आलो बड्डे पार्टीतनं. आत्ता बारा वाजून गेल्यात. सो मजा आली, एन्जॉय झालं आणि खूप भारी वाटलं भेटून सगळ्यांना. सो तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. चला गाईज, तर आजचा आपण ब्लॉग इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night. काळजी घ्या, आनंद राहा, हसत राहा. Bye bye.